नमस्कार मित्रांनो, अधिक चांगले काम करूनही यश मिळत नसेल तर काहीतरी निराळे, जगावेगळे करून ते यश तुम्हाला मिळवता येते. तुमच्यातील गुणांचा, क्षमतांचा कौशल्यपूर्ण संयोग घडवून आणून तुम्ही तुमच्या क्षेत्रातील स्पर्धा कमी करू शकता, त्यावर मात करू शकता आणि मग तुम्हाला इतरांच्या डोळ्यात भरेल अशी कामगिरी करून दाखवता येणं सोपं होतं. काही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी उपजत गुणांची गरज असते, पण तुम्ही त्या क्षेत्राचा चेहरामोहराच आमूलाग्र बदलून त्या गरजेची अनिवार्यताच काढून टाकू शकता. एक चांगला खेळाडू सामान्यपणे खेळल्या जाणाऱ्या खेळातच प्रयत्नांची पराकाष्ठा करून भरपूर कष्ट घेऊन यश मिळवतो. पण जो खेळाडू महान असतो, थोर असतो, तो त्याच्या बलस्थानांना पूर्ण वाव मिळेल आणि त्याच्या कमजोरी टाळल्या जातील असा एक नवा खेळच शोधून काढतो. धन्यवाद.